महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार स्ट्रॉंग रूम सुरक्षा व्यवस्था अंमलबजावणी व पाहणी. माननीय मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ येथे दाखल झालेल्या रिट याचिकेमध्ये दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी झालेल्या सुनावणीमध्ये दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी होणारी मतमोजणी ही दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी घेण्यात येऊन निकाल घोषित करण्यात यावा असे आदेश माननीय न्यायालयाने निर्गमित केले आहेत. तसे सर्व माननीय जिल्हाधिकारी यांना निर्देशित करण्यात आले आहे. मूर्तिजापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत दिनांक 2 डिसेंबर रोजीचे मतदान पार पडले असून EVMची योग्य हाताळणी व सुरक्षित साठा ठेवण्याबाबत आयोगाचे आदेश असून त्यानुसार देण्यात आलेल्या सविस्तर सूचनांचे काटेकोर पालन करण्यात येत आहे. आयोगाच्या आदेशानुसार निवडणूक निर्णय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी स्ट्रॉंग रूम गोडाऊनच्या साठवणूक व व्यवस्थापनाकरिता जबाबदार अधिकाऱ्यांची नियुक्ती केली असून मतदान यंत्र साठवणूक ठिकाणालगत सर्व प्रकारची सुरक्षा उपकरणे आवश्यक तिथे बॅरिकेटिंग करण्यात आले असून 24 तास सशस्त्र चोख सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. त्यामध्ये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित जाधव यांनी 14 डिव्हिजनल तर 6 मुख्यालयाचे असे एकूण 20 पोलीस कर्मचारी सतर्कतेच्या पहारा देण्यासाठी नियुक्त केले असून एक SRPF तुकडीचा यात समावेश आहे. याबाबतची नियुक्त त्रिस्तरीय सुरक्षा यंत्रणेची संपूर्ण जबाबदारी PSI Ganesh Suryavanshi Chandan साहेब पार पाडित आहेत. याबाबत संपूर्ण सुरक्षा पाहणी निवडणूक निर्णय अधिकारी संदीप कुमार अपार, पोलीस निरीक्षक अजित जाधव, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी निलेश जाधव यांनी आज केली. राजकीय पक्षांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधींना गोडाऊन व सुरक्षा व्यवस्थापन अवगत करावायचे असून त्यांच्या मागणीनुसार त्यांना स्ट्रॉंग रूम सुरक्षेबाबत पाहणी करता येणार असून निवडणूक लढवणारे उमेदवार अथवा त्यांचे अधिकृत प्रतिनिधींना मतदान यंत्र साठवणुकीच्या गोडाऊनचे द्वार दिसेल अशा ठिकाणी बसण्याची जागा निश्चित करण्यात आली आहे. आपल्या परिसरात घडणाऱ्या बातम्या व जाहिराती करिता पाहत रहा महाराष्ट्र टुडे मराठी वृत्तवाहिनी. आता पब्लिक ॲपवर सुद्धा पाहू शकता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी दीपक थोरात, मुर्तिजापूर, अकोला.